नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र राज्यात सरकारी योजनांचा प्रचार करणे आणि महाराष्ट्रातील जास्तीत जास्त नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ घेता यावा यासाठी महाराष्ट्र राज्य सरकारने मुख्यमंत्री योजना दूत या पदासाठी एकूण पन्नास हजार रिक्त जागा भरण्यासाठी पदा पदभरती निघालेली आहे. तर मुख्यमंत्री योजना दूत ऑनलाईन दूतसाठी ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. भरतीसाठी कोणत्याही प्रकारची परीक्षा अथवा मुलाखत घेतली जाणार नाही आणि उमेदवाराची निवड ही थेट केली जाणार आहे. तुम्ही देखील नोकरीच्या शोधात असल्यास तुम्हाला या राज्य सरकारच्या कार्यक्रमाचा लाभ घेऊन तुमच्या गावात किंवा तुमच्या शहरात राहूनच काम करता येणार आहे. तुम्हाला महिन्याला दहा हजार रुपये मानधन म्हणजेच पगार भेटणार आहे. तुमची निवड झाल्यानंतर राज्य सरकारच्या वतीने या सर्व उमेदवारांना महिन्याला दहा हजार रुपये वेतन श्रेणी म्हणजेच प पगार दिला जाणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना सहा महिन्यासाठीचा करार केला जाणार आहे, म्हणजे तुमची सहा महिन्यासाठी नियुक्ती केली जाणार आहे. या करारामध्ये तुम्हाला कोणत्याही परिस्थितीमध्ये वा परिस्थितीमध्ये वाढ करण्यात येणार नाही, म्हणजेच पगारात कोणतीही वाढ केली जाणार नाही. निवड झालेल्या उमेदवारांना सरकारी सुविधांचा लाभ देखील दिला जाणार नाही. जर तुमची निवड झाली समजा, तर तुम्हाला या सरकारी ज्या काही सुविधा दिल्या जातात त्या सुविधाचा लाभ तुम्हाला दिला जाणार नाही. या याची सर्व अर्जदारांनी नोंद घेणे आवश्यक आहे. तर यासाठी तुम्हाला आवश्यक पात्रता काय आहे ते बघू. या योजनेचा अर्ज करण्यासाठीचा उमेदवार हा अठरा ते पस्तीस वर्ष तुमचं वय वय असणे गरजेचं आहे. उमेदवार हा महाराष्ट्र राज्याचा आदिवासी म्हणजेच महाराष्ट्र राज्यात राह राहणारा असणे आवश्यक आहे. कोणत्याही क्षेत्रात पदवीधर शिक्षण पूर्ण झालेले असावे, म्हणजेच तुमचं ग्रॅज्युएशन कोणत्याही B A B S C कोणत्याही असो त्याच्यामध्ये तुमचं बी ग्रॅज्युएशन झालेलं असावं. उमेदवाराकडे संगणक चालविण्याचे कौशल्य असावं, म्हणजे तुम्हाला संगणक हाताळणे आले पाहिजे. आणि उमेदवाराकडे अद्ययावत असलेला मोबाईल नंबर मोबाईल असणे व स्मार्टफोन अस स्पा स्मार्टफोन असणे आवश्यक आहे, म्हणजे तुमच्याकडे मोबाईल न मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवाराकडे आधार कार्ड असणे आवश्यक आहे. उमेदवाराच्या आधार कार्डला बँक खाते देखील लिंक असणे आवश्यक आहे, म्हणजेच तुमच्या बँक खात्याला तुमच्या आधार कार्डला लिंक असणे आवश्यक आहे. आवश्यक तुम्हाला जे या नोकरीसाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे लागतील ते बघू. अर्जदाराचे आधार कार्ड देखील असणे आवश्यक आहे. शैक्षणिक पुरावा म्हणून पदवी उत्तीर्ण असलेले प्रमाणपत्र, तुमच्याकडे डिग्री असणे गरजेचं आहे. तर उमेदवाराचा रहिवासी दाखला देखील असावा लागतो. वैयक्तिक बँक खात्याचा तपशील देखील असणे आवश्यक आहे, म्हणजेच तुमच्याकडे बँक खाते असणे आवश्यक आहे, त्याची झेरॉक्स लागेल. उमेदवाराकडे पासपोर्ट साईज फोटो असावा आणि उमेदवाराचे हमीपत्र देखील असणे आवश्यक आहे. तर तुम्हाला कोणती कामे करावी लागणार आहेत? निवड झालेल्या उमेदवारांना संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या यांच्या संपर्कात राहून जिल्ह्यातील योजनांची सर्व माहिती दिली जाणार आहे. प्रशिक्षित योजनादूतांनी त्यांना नेमून दिलेल्या ठिकाणी सक्षम जाऊन त्या त्यांना ठरवून दिलेली कामे पार पाडणे बंधनकारक असणार आहे. योजनादूतांनी राज्य शासनाच्या विविध योजनांचा प्रचार आणि प्रसिद्धी करताना ग्रामपातळीवरील यंत्रणांशी समन्वय करून शासनाच्या योजनांची घरोघरी माहिती होईल यासाठी प्रयत्न करावे लागणार आहेत. म्हणजेच तुम्हाला ही निवड झाल्यानंतर तुम्हाला जी काही कामे सांगतील, तुम्हाला गावोगावी जाऊन तुम्हा तुम्हाला सरकारी योजनांची माहिती द्यावी लागणार आहे गावातील लोकांना. यासाठी तुम्हाला प्रयत्न करावे लागणार आहेत. त्यांनी त्यांनी दिवसभर केलेल्या कामाचा विहित नमुन्यातील अहवाल ऑनलाईन अपलोड करावा लागणार आहे. तुम्ही जी काही दिवसभरात तुम्ही तुम्हाला जी काही कामे दिली, तुम्हाला ती ऑनलाईन फोटोद्वारे असो किंवा मा लेखीद्वारे असो, तुम्हाला ही सरकारकडे तुमचा प्रूफ म्हणून द्यावा लागणार आहे. तुम्हाला कुठे संपर्क साधायचा आहे ते सांगतो. तुमच्या जिल्ह्यातील ठिकाणी असणारे सहाय्यक आयुक्त, जिल्हा कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता मार्गदर्शन केंद्र यांच्याशी तुम्हाला संपर्क साधायचा आहे. तुम्हाला या योजनेसाठी माहिती चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.